कोट्यवधी पीएफ खातेदारांना दिलासा देणाऱ्या निर्णयाची अंमलबजावणी लवकरच केली जाणार असून देशभरातील संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची पीएफ खाती कर्मचारी पेन्शन फंड ऑर्गनायझेशन म्हणजेच EPFO कडे काढले जातात. आता E P F O three point zero सुरू होणार आहे. त्यामध्ये खातेदारांना पीएफ खात्यातील पैसे एटीएम मधून काढता यावे यासाठी यंत्रणा विकसित केली जाणार आहे. ही यंत्रणा नेमकी कशी आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. कर्मचाऱ्यांची पीएफ खाती ज्या पेन्शन ऑर्गनायझेशनकडून म्हणजेच EPFO कडून काढली जातात, त्या EPFO मधील पीएफ खात्यात आणि बारा टक्के रक्कम कर्मचारी आणि त्यांच्या कंपनीकडून जमा केली जातात. यापैकी पीएफ खात्यातील काही रक्कम विविध कारणासाठी काढता येते. रक्कम काढायची असल्यास युएएन पोर्टलवरून अर्ज सादर करावे लागतात. पण आता पीएफचे पैसे काढण्याची प्रक्रिया सोपी केली जाणार आहे. याबाबत मोठी अपडेट समोर आली असून श्रम मंत्रालयाच्या सचिव सुमिता डावरा यांनी याबाबत माहिती दिली आहे. कामगार सचिव सुमिता डावरा याबाबत म्हणाले आहेत की, आम्ही सभासदांनी दाखल केलेल्या दाव्यांचा त्वरित निपटारा करत आहोत. राहणीमानात सुधारणा करण्यासाठी प्रक्रिया सुलभ करत आहोत. आता दावा करणारा लाभार्थी रक्कम थेट एटीएम मधून मिळवू शकतो. यामुळे किमान मानवी हस्तक्षेप होईल आणि प्रक्रिया सुलभ होईल, असेही त्या म्हणाल्या आहेत. ते पैसे एटीएम मधून ज्यासाठी कर्मचाऱ्यांनी दावे दाखल केले आहेत. कर्मचाऱ्यांना अंशतः पैसे काढण्यासाठी अर्ज करावा लागतो. कर्मचारी केवळ विशिष्ट परिस्थितीतच पी कर्मचारी E P F O website W W dot E P F India dot G O V dot in किंवा उमंग ॲपद्वारे सध्या पैसे काढण्यासाठी शकतात. पीएफ खात्यातील रक्कम काढण्यासाठी सध्या युएएनच्या पोर्टलवर लॉग इन करून अर्ज दाखल करावे लागतात. युएएन पोर्टलवर लॉग तर कर्मचाऱ्यांना काही ठराविक कारणांसाठी पीएफ खात्यातून रक्कम काढता येते. कोरोना संसर्गाच्या काळात किमान पंच्याहत्तर टक्के रक्कम काढण्यासाठी सेवा सुरू करण्यात आली होती. तर आजारपण, नव्या घराची खरेदी, लग्न यासाठी इतर कारणांसाठी पीएफ खात्यातून रक्कम काढता येते. मात्र आजारपण वगळता इतर कारणासाठी रक्कम काढायची असल्यास वर्ष पूर्ण झालेली असणं आवश्यक असतं. पण आता हे पैसे एटीएम मधून काढता येणार आहे. यामुळे किमान मानवी हस्तक्षेप होईल आणि प्रक्रिया सुलभ.